श्री स्वामी समर्थ. जेव्हा तुमच्याच लोकांनी तुमची साथ सोडली असेल तर समजून जा, तुमच्याकडे असलेले त्यांचं काम झालेलं आहे. जे मनाने खूप चांगले असतात, फक्त जास्त लोक असणारे लोक त्यांचा खूप जास्त फायदा उचलतात. नेहमी इतरांना खुश करण्याचा प्रयत्न करू नका. दुसऱ्यांना खुश करता करता लोक आपली खुशी विसरून जातात. तुम्हाला दुसरं कोणीही समजून घेऊ शकत नाही. तुम्ही काय करू शकता हे फक्त आणि फक्त तुम्हालाच माहिती आहे. ही वेळ अशी चालू आहे की जो वेळेसोबत स्वतः बदलू शकत नाही तो काहीही करू शकत नाही. ते जसं तुमच्याशी वागत असतील तसेच तुम्ही देखील त्यांच्याशी वागून बघा, तेव्हाच तुम्ही अशा दुनियेच्या लोकांसोबत टिकून राहू शकाल. विचार करत बसतो तो विचारच करत बसतो. आज जो प्रयत्न करतो, आज नाही तर उद्या नक्कीच यश लागतं. तुम्ही कितीही यशस्वी व्हा, पण ज्याला तुमचं वाईट करायचं आहे तो वाईटच करत राहणार आहे. लोकांबरोबर बोलणं यासाठी कमी केलं आहे. लोकांसाठी बोलणं यासाठी कमी केलं आहे कारण त्यांच्या फोनवर माझं वाईट ऐकलं आहे. असा विचार करा की तुम्हाला काय करायचं आहे, डोकं आपोआपच चालेल. जर तुम्ही कोणाचा सहारा बनू शकत नाही तर किमान कोणाच्या दुःखाचं कारण बनू नका. जर तुम्ही मोक्याची वाट बघत असाल तर मोका मिळत नसतो, मोका मिळवावा लागतो. जोपर्यंत तुम्ही यशस्वी नाही तोपर्यंत कोणाला काहीच सांगू नका. नेमकं करताय तरी काय? यशाच्या शर्यतीत कायम टिकवण्यासाठी काही ना काही नवीन करण्याचा प्रयत्न करा. जोपर्यंत भीती आहे तोपर्यंत तुम्ही काहीच करू शकत नाही. पण ज्या दिवशी तुमच्या मनातील भीती जाईल त्या दिवशी तुम्ही सर्व काही करू शकता. जर तुमच्याजवळ पैसा असेल तरच तुम्हाला सहारा मिळणार आहे. नंतर आपली आपली माणसंसुद्धा आपल्याला ओळख दाखवणार नाही. जीवनात कधीही उदास होऊ नका, कारण जीवनात कधीही उदास होऊ नका. ही जिंदगी एका क्षणात बदलली जाऊ शकते. विचार करणं खूप मोठी गोष्ट नाही, काहीतरी करणं हे खूप महत्त्व आहे. कारण विचार करण्यात आणि तो अस्तित्वात आणणं खूप मोठा फरक आहे. जिथे खोटं बोलणं कोणाचं तरी मदत होऊ शकते, कोणाचा तरी जीव वाचू शकतो. कारण खोटं सर्वात मोठं असू शकतं. जिंकण्याची मजा तेव्हाच येते तेव्हा हरण्याची भीती असते.
कधी कोणाला सहजपणे अवेलेबल राहू नका, नाहीतर लोक तुम्हाला स्वस्त समजतील. ज्या दिवशी कोणी एखादी व्यक्ती तुमची सवय बदलून जाते, त्या दिवशी ती व्यक्ती तुम्हाला कधीही उद्ध्वस्त करू शकते. हे परमेश्वरा, तू नक्कीच मला एकटं ठेव, पण अशा लोकांना कधीच मिळून देऊ नको जे खेळ खेळून निघून जातात. चुका आयुष्यात खाल्लेली ठोकरी खूप काही शिकवून जातात. कधीच एका एका भीतीवर विश्वास ठेवू नका, कारण या दुनियेत गरज असते, पण लोक वर्षानुवर्ष जपलेली नाती विसरून जातात. ज्यांना ज्ञान आहे त्यांना घमंड कुठला आणि ज्यांना घमंड आहे त्यांना ज्ञान कुठलं? कोण कोण आपलं आहे आणि कोण परकं आहे हे वाईट वेळेने मला दाखवून दिलं आहे. आता तर आपलीच माणसं धोका द्यायला लागली आहे, दुश्मन तर लांबची गोष्ट आहे. या दुनियेत सर्वात वजनदार मतलब आहे. मतलब झाल्यावर मोठ्यात मोठं नातंसुद्धा हलकं होऊन जातं. कारण आता माझ्याजवळ येऊन मला सारखा सारखा अनुभव येऊ देऊन तुम्ही मला गमावून बसला आहे. ज्या व्यक्तीवर आपण सर्वात जास्त प्रेम करतो तीच आपला सर्वात जास्त फायदा घेते. त्या व्यक्तीला आपली कमजोरी काय आहे हे माहीत असतं. इतका समजदारपणा बना की कोणाला तरी सहज माफ करू शकता, पण इतकं मूर्ख बनू नका की आपल्याला धोका देणाऱ्यांवर विश्वास ठेवून बसाल. जर कोणी समजूनच घेत नसेल तर त्या समजावून सांगण्याची काय गरज? जर कोणी मानतच नसेल तर त्याला मनवण्याची देखील काय गरज? ज्याला त्यात एकमेकांना एकमेकांची कदर नसेल त्या नात्यांना जबरदस्ती खेचून आणण्याचा प्रयत्न करू नका. जिंकणं कोणासाठी आणि हारणं कोणासाठी? आयुष्यभरात तक्रारी कोणासाठी? ज्याच्याकडे जे आहे ते पुन्हा येणारच आहे आणि पुन्हा जाणारच आहे. मग मनुष्याला इतका अहंकार कशासाठी? खऱ्या मनाने कोणत्या तरी गरजू व्यक्तींना मदत करून पहा आणि मग शांती नाही भेटली तर सांगा. ज्यांना जायचं आहे त्यांना जाऊ द्या, कारण ते आज जरी थांबले ते उद्या जाणारच आहे. काहीतरी असं बोला की आम्हाला माहीत पडेल की तुम्ही आमचे आहेत. कोणाला तरी इग्नोर करण्यात, बिझी असण्यात खूप मोठा फरक आहे. पण तीच लोकं मिळत नाही ज्यांना मनापासून जीव लावलेलं असतं. आयुष्य एकदाच येतं हे चुकीचं आहे. खरं तर.
मृत्यू एकदाच येतो, आयुष्य तर रोज येतं, ते आनंदाने जगा. की जी लोक माझ्या आयुष्यात येतात त्या लोकांचा खूप अभिमान होता. प्रत्येकाने आपण आपल्या मनाला मनावणं महत्त्वाचं असतं. आपल्या सर्व अपेक्षा नेहमीच पूर्ण होऊ शकत नाही. जी लोक आपली चुकी मान्य करत नाही ती लोक तुम्हाला आपलं. आपण कशाचा अभिमान बाळगावा? आपण मेल्यानंतर आपलीच माणसं हात धुवून घेतील आपल्याला हात लावल्यानंतर. माझ्यामध्ये एक वैशिष्ट्य आहे, मी कोणाचाच खास नाही. आजकाल लोक हक्क तर पण कोणालाही शेवटपर्यंत ते ठेवायचं नाही. ज्यांना प्रयत्न करणं माहीत नसतं त्यांना प्रत्येक समस्या मोठीच वाटू शकते. त्यांचा हिशोबही नव्हता, पण कदाचित आमचा गैरसमज झाला होता. स्वामी तुमच्या सर्व चांगल्या इच्छा नक्कीच पूर्ण करो. तर प्रेमळ स्वामी भक्त हो, आजचा स्वामी संदेश तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. श्री स्वामी समर्थ.